गावदेवी कळवणदेवी मंदिर कळवा येथे हरिनाम सप्ताह श्री गावदेवी माऊली सेवा मंडळ कळवा वर्ष 45 व आयोजित करण्यात आले आहे. मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8 वाजता श्री मंदार केनी आणि सौ शिवांगी केनी यांच्या हस्ते कलश पूजन करण्यात आले. अखंड हरिनाम सप्ताह आणि ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण नेतृत्व सौ मंगलताई सागवेकर ह भ प, सौ त्रिवेणी पाटील, सौ मीराबाई निवासकर ह भ प, श्रीमती सुमनताई शिरसाट, संस्थापक वै ह भ प आप्पा चिंतामणी शिरसाट यांच्या योगदानात दिनांक 14 जानेवारी 2025 ते 21 जानेवारी 2025 पर्यंत चालू आहे. त्यामध्ये सकाळी 8 ते 9, 8 ते 12 पारायण, सायंकाळी 5 ते 6 प्रवचन, सायंकाळी 6 ते 7 हरिपाठ, रात्री 8 ते 10 कीर्तन असा कार्यक्रम चालू राहणार आहे. श्री गावदेवी माऊली सेवा मंडळ कळवा अध्यक्ष श्री अरविंद पाटील, श्री रमेश सागवेकर, सौ जयश्री पाटील, श्री रमेश सोनावणे, श्री रवींद्र शिनकर आणि इतर पदाधिकारी यांच्या योगदानातून हा सप्ताह सुरू राहील. सर्व भक्तांनी या कार्यक्रमाचा जरूर लाभ घ्यावा. अजिंक्य महाराष्ट्र न्यूज सोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी श्री दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन गणेश दळवी.